पिंपरीचे आमदार माननीय श्री अण्णा बनसोडे यांची महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पुष्पगुच्छ, शाल व संस्थेची ट्रॉफी देऊन बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं सांगोला शहरातील मध्यवर्ती कार्यालय सांगोला इथं भव्य असा सन्मान करण्यात आला. बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे, नितीन भाऊ वाघमारे व संस्थेच्या सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक माझे सहकारी अक्षय बनसोडे, उपाध्यक्ष राज चंदनशिवे, सचिव विशाल वाघमारे, बंडू शिंदे, बापूसाहेब ठोकळ, ॲडव्होकेट शंकर सरगर आणि ज्यांच्यामुळे मी या सांगोले गावात आज आलेलो आहे आणि ज्यांनी माझा ठिकठिकाणी सत्कार केला ते माझे सहकारी नितीन वाघमारे. या ठिकाणी संस्थेचे खऱ्या अर्थाने जे संस्थापक आहेत अक्षय बनसोडे आणि तुम्ही त्याच्यावरती सर्वजण प्रेम करणारे त्याचे सर्व सहकारी. आता बोलत असतानाच अक्षयनी मला संस्थेच्या माध्यमातून काय काय कामं केली जातात आणि संस्था किती जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी आहे, संस्थेचे एकूण सभासद किती आहेत ह्याची सर्व कल्पना त्यांनी दिलेली. खरं तर आपल्या जातीतील एक शिकलेला तरुण तुमच्या साहाय्याने गावामध्ये ज्या काय अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्या उद्देशाने, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आणि आडीनडीला आपल्या गावातील आपल्या जातीचा तरुण वर्ग त्याला मदत करण्याच्या उद्देशाने अक्षय आणि त्याचे सर्व सहकारी तुम्हाला मदत करत असतात. आज माझा छोटेखानी सत्कार झाला. मगाशी बाबासाहेब पुतळ्याच्या त्या ठिकाणी तुम्ही आणि अक्षय आले होते सर्वजण. खरं तर एक वकील म्हणून काम करत असताना समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो ह्या उद्देशाने बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था तुमच्या जीवावर त्यांनी स्थापन केलेली.
महाराष्ट्राचा उपाध्यक्षपद उपाध्यक्ष म्हणून मी सव्वीस तारखेलाच पदभार घेतलेला आहे. त्यानंतर सर्वप्रथम मी मुंबई या ठिकाणी चैत्यभूमी, त्यानंतर सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस दर्शन घेऊन काल परवा मी वडू येथे संभाजी महाराजांच्या समाधी स्थळास भेट दिली स्थळास आणि भीमा कोरेगाव या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन मी माझ्या कामाची सुरुवात केलेली. आज सांगोल्यामध्ये बऱ्याच ठिकाणी माझा सत्कार झाला. माझ्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे अनावरण आणि लोकार्पण कार्यक्रम झाला. त्या त्यामध्ये सांगोलावासियांनी मला या ठिकाणी आमंत्रित केले. खरं तर एवढा मोठा जल्लोष, एवढं मोठं स्वागत सांगोलेकरांनी केलेलं हे माझ्या लक्षात राहण्यासारखं आहे. आजही अगदी कमी वेळामध्ये मी नितीनच्या घरी गेल्यानंतर अक्षय बनसोडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जाता जाता माझा सत्कार केलेला, त्याबद्दल अक्षय बनसोडे आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि स्वागत करतो. एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या माझ्यासारख्या गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या कार्यकर्त्याला राज्याचे उपमुख्यमंत्री, माझे मार्गदर्शक आदरणीय दादांनी एवढं मोठं पद दिलेले, या पदाचा उपयोग आपल्या समाजासाठी, गोरगरीब जनतेसाठी, उप अपेक्षित उपेक्षित असलेल्या सर्व तरुण वर्गासाठी माझ्याकडनं सगळ्या हाताने मदत होईल. अक्षय आणि तुम्ही केव्हाही माझा नंबर घ्या, कधी तुम्हाला कुठलीही अडचण जरी पडली तरी नितीन आपल्या गावातला आहे, आम्हाला कधीही संपर्क साधा. बाकीच्या चार पाच गोष्टी अक्षयने या ठिकाणी दिलेल्या आहेत. समाजासाठी जी लागणारे सहकार्य, जे लागणारी मदत माझ्याकडनं एक आपल्या कुटुंबातील सदस्य म्हणून नक्कीच केली जाईल, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो. अक्षय बनसोडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना आपण माझा सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.